की नरेंद्र मोदी आजच लिहून घ्या, तुमचं पंतप्रधान पद गेलं, संविधान जिंदाबाद राहील. अरे या दीडशे किलोला मातीत गाळण्याचं काम चाळीस किलो आमच्या मनोज जरांगेने करून दाखवलं. आता नरेंद्र मोदीची व्यवस्था काढून टाकायची आणि या ठिकाणी मानवतेचं राज्य अबाधित ठेवायचं. संविधान वाचवण्यासाठी ही गांभीर्याने घेणारी निवडणूक आहे, लक्षात ठेवा. आज जर खऱ्या अर्थाने भूमिका घेतली नाही तर यानंतर निवडणुका होतील की नाही याचा अंदाज नाही. आणि म्हणून ही संविधान वाचवण्याची लढाई, या देशाचे पंतप्रधान संविधान बदलायला निघालेत. या लाखो देशाच्या सैनिकांच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की नरेंद्र मोदी आजच लिहून घ्या, तुमचं पंतप्रधान पद गेलं, संविधान जिंदाबाद राहील. ही लढाई आपण जिंकलेली आहे. भयानक परिस्थिती आहे मित्रांनो. अनेक अन्याय अत्याचारांना आम्ही वाचा फोडल्यात, अनेक समूहांसाठी लढत आलोत. हे दहा वर्षे अंगावरती काटा आणणारे गेलेले आहेत. मणिपूरची घटना घ्या. अरे या दीडशे किलोला मातीत गाळण्याचं काम चाळीस किलो आमच्या मनोज जरांगेने करून दाखवलं. आया बहिणीवर लाठीचार्ज, या महाराष्ट्रात जिजाऊंच्या लेकीवरती लाठीचार्ज झाला, दलितांना मारण्यात आलं, मुस्लिमांना मारण्यात आलं. हे सहन करणार आहेत का तुम्ही? हे सहन करायचं नाही. आता नरेंद्र मोदीची व्यवस्था काढून टाकायची आणि या ठिकाणी मानवतेचं राज्य अबाधित ठेवायचं. याच ठिकाणी आले होते नरेंद्र मोदी अंबाजोगाईला. असली इकडं नकली तिकडं. काय म्हणले? असली इकडं नकली तिकडं. कधी कधी त्या ईडीचं मला आभार व्यक्त करावं वाटतं की सगळे भामटे ईडीच्या आणि जेलच्या भीतीने मोदीकडे पळाले आणि सच्चे सैनिक शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहायला आले.
आता ह्याला सांगतोय, तुमच्यात जर दम असेल तर आमच्यावरती ईडी लावा. आमच्या खिशात बीडीच नाही तर तुमचं ईडी काय या ठिकाणी करणार आहे? आणि आता पवार साहेबांची येणारी सगळी फळी ही स्वाभिमानी लढाऊ असणार आहे. कुणी तिला ब्लॅकमेल करणार नाही. हा गट प्रस्थापित नाही, वंचितांचा गट आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी उभे आहेत. असली नकलीची भाषा, सभा अंबाजोगाईत बुलेट ट्रेनची भाषा. अरे अंबाजोगाईच्या ट्रेनचं बोल, परळीच्या ट्रेनचं बोल. महाराष्ट्राचा अध्यक्ष असा दिलाय, बावनकुळे का बेंडकुळे तेच कळायला मार्ग नाही. धनुभाऊ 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 धनुभाऊ, अरे पुढं काहीतरी बोल. आता धनुभाऊचा झालाय गणूभाऊ. आता राजकीय आयुष्य उद्ध्वस्त झालंय. आणि माझं आव्हान आहे की ईडीला घाबरणारे, जेलमध्ये जाणारे भित्रे असतात. आजपासून अजित पवारांना दादा म्हणणं सोडून द्या, कारण जेलला घाबरणारे दादा नसतात, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता भावनिक आव्हान करतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश धोक्यात आहे. हा आंदोलक तुमच्या पुढे पोट तिडकीने बोलतोय. अनेकांचं रक्त आम्ही बघितलंय, अनेकांच्या वेदना आम्ही बघितल्या. त्या उत्तर प्रदेशचे नारे इथं आणून जय शिवरायचा नारा या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. हे नारे बाहेरून आणले, ते नारे द्या म्हणून आमच्या मुस्लिम बांधवांना मारण्यात आलं. संविधान धोक्यात आहे म्हणजे काय? आर एस एस ला येणाऱ्या या दोन वर्षात शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत आणि आर एस एस चा सर्वात मोठा अजेंडा आहे संविधान बदलून टाकणे. संविधान जर संपलं तर या ठिकाणी विज्ञान संपेल. कालच बघितलं तुम्ही पुण्यात येऊन काय म्हणे, भटकती आत्मा. अरे तुझा बाप आहे बाप, भटकती आत्मा नाही. आणि एक विद्वान भाषणात सांगतेत, नवीन टिमकी काढतेत, कधी काही न्यूज पाहिजे असेल, निवडणुका झाल्या की शरद पवार भाजपमध्ये जाणार आहेत. विश्वास बसतोय तुम्हाला? शरद पवार साहेब हे आंबेडकरवादी बाबासाहेबांचं लेकरू आहे, ते भाजपमध्ये जाणार नाही, भाजपला गाडून टाकणार आहे. हा भीम सैनिक या माध्यमातून जाहीर करतोय. भाजप सोबत जात नसतात.
उगाच बदनाम करायचं माझ्यासारख्या छोट्या आंदोलकाला. पवार साहेबांनी सिल्वर ओकवर दीड तास समाज कल्याण, दलितांच्या कल्याणाच्या विषयी वेदना व्यक्त केल्या. काय नाही दिलं, अनेकांना अनेक पद दिले, पण आमच्या समाजाचा प्रश्न ते सोडू शकले नाहीत. आज पंच्याहत्तर वर्ष झालं, साधा गायरानाचा प्रश्न मिटला नाही. सत्तर वर्ष झालं, आमचं घरकुलाचं भांडण संपलं नाही. आमचं सामाजिक जीवन धोक्यात आहे. आणि म्हणून जाहीर आव्हान करतोय, ही निवडणूक नाही तर संविधान वाचवण्याचं आंदोलन समजा. मानवता वाचवा, लोकशाही वाचवा, आरक्षण वाचवा. आणि बाबासाहेबांच्या लेकरांना मी आव्हान करतोय, मुस्लिम आया बहिणींना आव्हान करतोय की या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणेला निवडून द्या आणि संविधान वाचवण्याची ताकद बुलंद करा. संविधान संपणार म्हणजे त्याच्यासाठी दोन तास लागतील, पण संविधान संपणार म्हणजे दलित, आदिवासी, मुस्लिमांचं अस्तित्व संपणार आहे. हे अस्तित्व वाचवण्यासाठी सज्ज व्हा असं आव्हान करतो. आणि या ठिकाणी शेतकऱ्याचं लेकरू कोण, बटन नंबर दोन तुतारीला मत करा आणि विजय करा असं आव्हान करतो. जय भीम.